नांदेडच्या हदगाव तालुक्यातील निवघा बाजार येथील शाळेच्या मुख्याध्यापकपदी नियुक्तीच्या मागणीकरिता शिक्षक सहकुटुंबाचे जिल्हा परिषद समोर आमरण उपोषण. नांदेड जिल्ह्यातील हदगावच्या निवघा बाजार येथील शिक्षण संस्थेत सेवा ज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापक म्हणून नियुक्ती न केल्याने शिक्षक दत्ता तावडे यांनी सहकुटुंब जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. शिक्षणाधिकारी व संशोधक यांनी हितसंबंध जोपासल्यामुळे माझी मुख्याध्यापकपदी नियुक्त न झाल्याचा आरोप शिक्षक दत्ता तावडे यांनी केला आहे.
अ, माननीय शाळा न्यायाधिकरण कार्यालय लातूर यांच्या यां- यांच्याकडे मी अपील दाखल दाखल केलेले होते, मी सेवा ज्येष्ठता आहे म्हणून, आणि अ, त्या न्यायालयाचा निकाल माझ्याकडून लागलेला आहे. माझे अगेन्स्ट जे श्री एस के फड होते, त्या कोर्टाने अ, किंवा शाळा न्यायाधिकरणाने अ, त्यांचं जे मुख्याध्यापक पद आहे ते रद्द केलं आणि एक सात दोन हजार चोवीसपासून मला देण्यासाठी त्यांनी आदेशित केलेलं आहे आणि तेही निकाल लागले तेव्हापासून अवघ्या पंधरा दिवसाच्या आत एक सात दोन हजार चोवीसपासून मला मुख्याध्यापक पद अ, मूळ शाळा जी आहे त्यांच्याच ठिकाणी, ज्या ठिकाणी त्यांचं अप्रूव्हल झालेलं होतं, मान्यता दिलेली होती, त्यांची मान्यता रद्द झाल्यामुळे, कोर्टाने रद्द केल्यामुळे त्या ठिकाणी मला मान्यता द्यावी असा आदेश अ, म- माननीय शाळा न्यायाधिकरण कार्यालय लातूर यांनी दिलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी अ, माननीय शिक्षणाधिकारी साहेब आणि त्याचबरोबर संस्था संस्थेचे सचिव किंवा संस्था यांनी करायला पाहिजेत होती, ती आतापर्यंत केलेली नाही. म्हणून ही अ, माझी अ, मागणी आहे. त्या ठिकाणी मला म, कायम मुख्याध्यापक पदाची पदोन्नती देऊन अ, मला माझा सन्मान करावा. मागणी मान्य होईपर्यंत मी इथून पेंडॉलमधून उठणारच नाही. सहकुटुंब परिवार त्यासाठीच बसलो आहे. माझी आता अ, सेवा निवृत्ती आता अवघ्या पंधरा दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि त्यांनी माझ्या सहपरिवाराचा याचा सगळ्यांचा विचार करून अ, मला न्याय मिळवून द्यावा. मा माझी पेन्शन केस, माझं जी पी एफ वगैरे जे काय असेल ते, रजारोखीकरण वगैरे जे काय असतील त्या सगळ्या गोष्टी क्लिअर कराव्यात आणि माझी मागणी मान्य करावी.